ताज्या आणि सुपरफास्ट बातम्या पाहण्यासाठी स्वराज्य न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल बटन प्रेस करा.
खेळत असताना वायरवर पाय पडल्याने विजेच्या धक्क्याने 7 वर्षाच्या मुलाचा मृत्यू झाला. ही घटना दक्षिण सोलापुरातील तिल्लेहाळ गावात शुक्रवारी दुपारी 3 वाजण्याच्या सुमारास घडली. विराज अंकुश चोपडे, वय 7, राहणार तिल्लेहाळ आचेगाव असे त्या मुलाचे नाव आहे. मृत विराज हा दुसरीमध्ये शिकत होता. तो शुक्रवारी दुपारी घरांच्या परिसरात खेळत असताना त्याचा पाय वायरीच्या मोटारीच्या वायरवर पडला. लगेच तो बेशुद्ध पडला. त्याला वडिलांनी बेशुद्ध अवस्थेत छत्रपती शिवाजी महाराज शासकीय रुग्णालयात उपचारासाठी दाखल केले. उपचारापूर्वीच डॉक्टरांनी त्याला मृत घोषित केले. दरम्यान त्याच्यावर शुक्रवारी सायंकाळी 7च्या सुमारास अंत्यसंस्कार करण्यात आले. या घटनेमुळे गावात शोककळा पसरली आहे. दरम्यान त्याच्या पश्चात आई, वडील, एक मोठा भाऊ असा परिवार आहे, अशी माहिती गोविंद वलेकर यांनी दिली.